गेलेलं आहे आणि आता मूर्तीच्या पायापर्यंत पाणी आलेलं आहे आणि पुढच्या मंगळवारपर्यंत मूर्तीसुद्धा दिसणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या गोष्टीला जबाबदार हा पुरातत्व विभाग, वन्यजीव विभाग हे आहेत, कारण हे सरोवरात जे येणारे पाण्याचे सोर्स आहेत हे कुठंतरी डायव्हर्ट करावे व जे पाणी आहे ते कमी कसं करता येईल किंवा मंदिरं उघडे कसे पाडता येईल, जेणेकरून जो आपल्या पूर्वजांनी जो वारसा जतन केलेला आहे तो इथून पुढे टिकला पाहिजे, जपला पाहिजे. तरी शासनाने याकडे काळजीपूर्वक व भाविकांच्या आस्था लक्षात घेऊन त्वरित काही ना काही उपाययोजना करावी, अन्यथा कमळजा देवी भक्तांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, एवढेच मी शासनाला इशारा देतो. उद्रेक होत्या काही.
देवस्थान विश्वस्त मंडळ व पुरातन विभागाने या सरोवराकडे दुर्लक्ष केलेले आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी व विश्वस्त मंडळांनी याकडे त्वरित लक्ष करून प्रशासनाला दबाव टाकून आमच्या दर्शनाचा रस्ता सुकर करून द्यावा अशी शासन दरबारी मागणी आहे लोणारवासियांची. बोला साहेब तुम्ही.
त्यात व्हिडिओ कट केला त्याचा.
अच्छा, वीडियो में आ गया ना?
हा, सामने आण थोडा.
अच्छा, वीडियो में आ गया ना?
आज आपण सर्वजण इथं मंगळवार निमित्त देवीच्या दर्शनाला आलो होतो, पण देवीच्या मूर्तीला पाणी लागलेलं आहे, त्यामुळं लोणारचे ग्रामदैवत आणि लोकांची आस्था धोक्यात आहे. कुंभमेळ्यासाठी 10,000 करोड खर्च करणाऱ्या सरकारनं थोडंसं लोणारवासियांकडे लक्ष ठेवावं आणि आमच्या दर्शनाचा मार्ग सुकर करावा, एवढीच नम्र विनंती.
मागा मागा.
हात नका, फक्त पाणी नका उडून मोबाईलवर.
एक मिनिट फक्त चालू राहू दे.
चला. हातवरती वरती गेलं की इकडून.
कोपऱ्यातला उभा का? आपण उभं राहायचो, आपण उभं राहतो.
प्रदक्षिणा मारली, मारा प्रदक्षिणा बरोबर.